नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपण नाही का लोकसंख्येमधले 2-3 टॉपिक नाही का निपटवलेले आहे, जसं की लिंग गुणोत्तर झालं, घनता झालं, किंवा आपण काल परवाचे एक टॉपिक घेतला त्याच्यामधला ते, आणि आज नाही का आपण लोकसंख्या वाढीचा दर आणि लोकसंख्या महाराष्ट्राची हे दोन टॉपिक नाही का इथे निवडणार आहोत आणि म्हणजे निपटवणार आहोत. आणि याचे जे PYQ आहे आणि याच्या संबंधी जे आपण जिल्ह्यासंबंधी जे काही ट्रिक्स बनवलेले आहे ते ट्रिक आणि PYQ सोबत हे टॉपिक पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा, आजचा टॉपिक काय आहे, जनगणना 2011 कंबाईनसाठी हे अतिशय महत्त्वाचा टॉपिक ठरणार आहे, कारण याच्यावर जर प्रश्न आला तर आपला सुटणार नक्कीच. तरी व्यवस्थित व्हिडिओ बघा. तर बघा, पहिला पॉईंट लोकसंख्या वाढीचा दर. महाराष्ट्राच्या लोकसंख्या वाढीचा दर आहे ना, तर याच्यावर नाही का आपल्याला खूप सारे प्रश्न आलेले आहे, ते मी घेतलेच, पण हे पहिले टॉपिक बघून घ्या. तर बघा, लोकसंख्या वाढीचा दर 2001 किती होता, तर 22.73%. पॉईंट लक्षात ठेवजा, कारण याच्यावर नाही का डायरेक्ट प्रश्न आलेले आहे, त्याच्या कारणामुळे म्हणत आहोत. तर 2011ला किती झाला ते, म्हणजे 2011ला किती कमी झाला, तर 15.99% झाला. तर यांच्या दोघातला मधला जे फरक आहे ते सुद्धा विचारले जाते, तर ते सुद्धा इथं काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण याची जर तुलना केली, समजा महाराष्ट्राचे 2011चा 15.99% इतका होता ना लोकसंख्या वाढीचा दर, तर भारताचा किती आहे मग 2011 साली, तर 17.64% होता. 17.64% 2011च्या जनगणनेनुसार आहे असं आपण सांगू शकतो. आणि महाराष्ट्रापेक्षा नाही का किती न जास्त आहे असं जर कधी विचारलं आपल्याला की भारताचा लोकसंख्या वाढीचा दर जे आहे ते महाराष्ट्राच्या बाबतीत म्हणजे महाराष्ट्राच्या तुलनेत किती जास्त आहे, तर 2.65% लक्षात ठेवा, 2.65% याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकते कदाचित, तर ते सुद्धा पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि लोकसंख्या वाढीच्या दरात नाही का आपल्याला जिल्हे विचारले जाते, म्हणजे सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर कोणत्या जिल्ह्यात आहे, सर्वात कमी कोणत्या जिल्ह्यात आहे, तर आपल्याला नाही का असे खूप सारे जिल्हे विचारलेले आहे, ते सुद्धा घेतो मी. हेच पाच पाचच विचारले ते असं काही नाही आहे. याच्यावर नाही का आपण जेव्हा डीप व्हिडिओ घेऊ ना तेव्हा नाही का म्हणजे सगळे जिल्हे नाही का ट्रिक्सनुसार देण्याचा प्रयत्न करू. सध्या आपण पाच पाच पाहण्याचा प्रयत्न करू. तर बघा, पहिल्या पाच कोणते कोणते आहे, ठाणे आहे, पुणे आहे, औरंगाबाद आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे. तर हे नाही का पाच जिल्हे टॉप 5 जिल्हे आहे, म्हणजे ठाण्यातनी सर्वाधिक लोकसंख्या वाढीचा दर आहे, त्याच्यानंतर पुणे, नंतर औरंगाबाद, नंतर नंदुरबार, त्याच्यानंतर नाशिक. तर याला आपण लक्षात कसं ठेवायचं पहिले 5 जिल्हे, तर ठापू और नन्ना म्हणायचं, ट्रिक्स लक्षात ठेवायची. ठापू म्हणजे ठाणे पुणे, और म्हणजे औरंगाबाद, नन्ना म्हणजे नंदुरबार आणि नाशिक, असं लक्षात ठेवू शकतो आपण. त्याच्यानंतर शेवटचे 5 कोणते होते मग बघा, मुंबई शहर आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, वर्धा आहे, भंडारा आहे. तर हे कसं लक्षात ठेवायचं, तर मुर्शी व भंडारा म्हणायचं, मुर्शी व भंडारा असं म्हणू शकतो आपण, मुर्शी व भंडारा अशी ट्रिक्स लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही काय हे मुर्शी जे आहे ना, तर हे 2011 साली सर्वात कमी म्हणजे सर्वाधिक ऋणात्मक दर इथंच होता, हे सुद्धा आपण इथून लक्षात ठेवू शकतो. इथे हे ॲडिशनल पॉईंट म्हणून एक लक्षात ठेवा, 1911 ते 1921 साठी नाही का साली नाही का सर्वाधिक ऋणात्मक वाढीचा दर कुठं होता असं जर आपल्याला कधी विचारलं, म्हणजे विचारलेलेच आहे प्रश्न, तर आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर हे मुळशी जे होते ना जिल्हे, मुंबई, मुंबई शहर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन ठिकाणी नाही का सर्वाधिक ऋणात्मक वाढीचा दर होता. आणि ते कोणते कारण होते त्याला ऋणात्मक असण्याचं, तर त्याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे आपल्याला. प्लेग जे होते म्हणजे साथीचा रोग म्हणतो आपण याले, हे प्लेग आणि अन्नधान्याचा तुटवडा या कारणामुळे नाही का सर्वाधिक ऋणात्मक वाढीचा दर तिथं होता असं आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर नाही का आपण दुसरा पॉईंट बघू, ते म्हणजे महाराष्ट्राची लोकसंख्या. महाराष्ट्र तर बघा महाराष्ट्राची लोकसंख्या जी आहे ना याच्या बाबतीत नाही का जे भारताच्या तुलनेत नाही का महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो असं जर आपल्याला कधी विचारलं तर दुसरा लक्षात ठेवजा. आणि पहिला जर कोणत्या राज्याचा आहे म्हटलं तर उत्तर प्रदेशचा आहे, लक्षात ठेवजा. त्याच्यानंतर नाही का आपल्याला महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे ना याच्या बाबतीत पहिले 5 शेवटचे 5 असे जिल्हे विचारलेले आहे आणि असे सुद्धा विचारलेले आहे जे म्हणजे या 5च्या नंतरचे सुद्धा जिल्हे आहे, तर ते नाही का आपण जेव्हा डिटेल व्हिडिओ बनवू याच्यावर महाराष्ट्राची लोकसंख्या त्याच्यात नाही का आपण ते पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आपण इथं नाही का हायलाइट पॉईंटच घेत आहोत जेणेकरून याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न आहे तर ते पॉईंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा महाराष्ट्रातली म्हणजे लोकसंख्या जी आहे त्याच्यातली पहिले 5 जिल्हे कोणते आहे, तर बघा ठाणे आहे, पुणे आहे, मुंबई उपनगर आहे, नाशिक आहे, नागपूर आहे. आपण याला लक्षात कसं ठेवू शकतो, ठापू ठापू म्हणायचं, ठापू उपनगर नाना म्हणा, ठापू उपनगर नाना असं असं काहीतरी लक्षात ठेवा, ठापू उपनगर नाना. तर हे पहिले 5 जिल्हे असे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नाही का शेवटचे 5 जर विचारलं आपल्याला, शेवटचे 5 सर्वात कमी नाही का म्हणजे 8.5 लाख लोकसंख्या असणारा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर गडचिरोली आणि त्याच्यानंतर हिंगोली, त्याच्यानंतर वाशिम, त्याच्यानंतर भंडारा. याला आपण कसं लक्षात ठेवू शकतो, सिंग ही वाशिम भंडारा असं म्हणायचं, सिंग ही वाशिम भंडारा म्हणजे सिंग हे असं आपण म्हणू शकतो, सिंग हे वाशिम भंडाऱ्याचे होते असं लिहू शकतो आपण. सिंग, सिंह म्हणतो ना आपण, सिंग सिंग करू आपण ग, हे म्हणजे हिंगोली समजा, वाशिम भंडाऱ्याचे होते हे, वाशिम आणि भंडारा इच्छे होते म्हणायचं असं म्हणायचं. आणि हे शेवटचे 5 आपण इथून असे लक्षात ठेवू शकतो. त्याच्यानंतर नाही का याच्यावर काही महत्वाचे नाही का प्रश्न आलेले आहेत, आयोगाने घेतले म्हणजे याच्या पूर्वी आलेले आहे, तर ते प्रश्न नाही का इथं आपण पाहू. तर बघा पहिला प्रश्न काय होता बघा, महाराष्ट्रातील खालील जनगणना वर्षामध्ये लोकसंख्येची दशवार्षिक वाढ व जनगणना वर्ष यांच्या योग्य जोड्या लावा म्हणे, जोड्या लावत प्रश्न आला होता. आणि इकडे नाही का वर्ष दिले होते आणि एक साईड नाही का दशवार्षिक वाढ दिली होती. तर बघा 1971 दिलं, 81 दिलं, 1991 दिलं, 2001चं दिलं. आपल्याला 2001चं तर माहित आहे, पण त्याच्यावरूनच नाही का प्रश्न सुटून जाते. 2001चं किती आहे बघा 22.73% आणि 4 नंबरचा म्हणजे ऑप्शन 4ले 4 येऊन जाते. तर 4ले 4 कोणत्या याच्यात आहे, पहिल्याच ऑप्शनमध्ये आहे, तर तिथून आपल्या सुटून जात होता हे प्रश्न. आणि बाकीचे जे वर्ष आहे ते पाठ करून घ्या, म्हणजे हे जर कधी विचारले आणि 2001 आणि 11 नसलं ऑप्शनमध्ये तर आपल्याला आलं पाहिजे. समजा 1991 हे आर्थिक वर्ष असल्यानं तिथं विचारलं अचानकपणे आपल्याला एक वन लाईनर प्रश्न आला की 1991 साली जे लोकसंख्येची दशवार्षिक वाढ होती किती होती असं जर विचारलं तर आपल्याला इथं पाठ करून घेणं आपलं काम आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू.
बघा कोणता होता आता, राज्यसेवा मुख्य 2023 आलेला आहे. महाराष्ट्रासंदर्भात खालील विधाने पहा. जनगणना 2011 असं दिलं होतं. 2001 ते 2011च्या या दशवार्षिक काळामध्ये लोकसंख्या वृद्धी दर गेल्या दशकाच्या 1991 ते 2001 तुलनेत 6.74 गुणांनी घटला म्हणते. आणि दुसरा ऑप्शन बघा, 2001 ते 11 या दशवार्षिक काळामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या वाढीच्या दराची नोंद पुणे जिल्ह्यात झाली दिसून येते म्हणते. हे चुकीचं आहे, कारण इथं ठाणे पाहिजे होतं. म्हणून आपल्याला हे तर कन्फर्म सांगता येते ना की बी नाही का एकदम चुकीचं ऑप्शन आहे. तर बी नंबरचं बघा, 4 नंबरचा ऑप्शनमध्ये विधान बी बरोबर नाही आणि ए बरोबर आहे, हे याचं उत्तर यायला पाहिजे. आणि जे 2001 आणि 11 आणि 1991 आणि 2001ची तुलना करून दिलेलं होतं आणि त्याच्यातला फरक सांगितला होता 6.74%, हे इथं पाठ करून घ्या. म्हणजे जेणेकरून आपण इथं थोडेच पॉईंट पाहिले, डीपमध्ये जर पाहिलं तर हे सगळे पॉईंट आपण याच्यात कव्हर केले असते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. महाराष्ट्र राज्यात 1911 ते 1921 या दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती, याची कारण काय म्हणते? इथं दोन कारणं दिलेले आहे आपण. कोणते कोणते कारण होते? तर साथीच्या रोगामुळे मृत्यूदरात वाढ, आपण प्लेगची म्हटलं होतं तर ते साथीचा रोगच आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन काय सांगू शकतो आपण? इथे एकच ऑप्शन विचारला आपल्याला साथीच्या रोगामुळे, दुसरा ऑप्शन आपल्याला माहितच आहे अन्नधान्याची कमतरता, त्या कारणामुळे याचं उत्तर 2 नंबरचं आले पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. जनगणना 2011च्या संदर्भात खालील विधाने पहा असा प्रश्न होता. महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या ठाणे जिल्ह्यात असून त्या खालोखाल पुणे जिल्ह्याचा लोकसंख्येत दुसरा क्रमांक लागतो, बरोबर आहे. बघा इथं लोकसंख्येच्या बाबतीत विचारलं ना आपल्याला, का दर विचारला, लोकसंख्येच्या बाबतीत विचारला. बघा ठाणे पहिला आहे, दुसरा पुणे आहे, तर हे विधान बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट विधान बघा, तर हे जे दुसरे विधान होते ना ते घनतेच्या संदर्भात होते, ते सुद्धा पाहू आपण. तर रत्नागिरी जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 196 आहे म्हणे, तर रत्नागिरीची नाही का 197 आहे तिथं पाहतो म्हटलं तर, पण हे जवळचा ऑप्शन आहे तर त्या कारणामुळे हे बरोबर असायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसऱ्या नंबरचा ऑप्शन बघा, कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्येची घनता 700 आहे म्हणते, 700 पेक्षा जास्त आहे म्हणते, हे चुकीचं आहे कारण त्याची नाही का 504च होती कोल्हापूरची, म्हणून याचं आपण सध्या एकच विधान पाहू, फक्त अ नंबरचं ते विधान अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर नाही का नेक्स्ट क्वेश्चन बघू. जनगणना 2001 ते 11 दरम्यान लोकसंख्येत झालेल्या बदलाप्रमाणे जिल्ह्याचा उतरता क्रम लावा असं विचारलं होतं आपल्याला. जिल्ह्याचा उतरता क्रम म्हणजे सर्वात जास्त पहिला जिल्हा येईल, तर कोणता लोकसंख्येच्या बाबतीत आपल्याला माहित आहे ठाणे पहिला येते, तर अ नंबरचं कुठं आहे, फक्त एकाच ऑप्शनमध्ये दिसत आहे, फक्त 2 नंबरमध्ये, तर ते नाही का याचं उत्तर नाही का 2 नंबरचं यायला पाहिजे. काय काय अ क ई ब ड, अ क ई ब ड हे ऑप्शन यायला पाहिजे. बाकीचे जिल्हे नाही का तुम्ही क्रमानुसार लिहून घ्या किंवा पाठ करा, कसे करा, कारण की हे असे क्वेश्चन रिपीट होते जास्त. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार जिल्ह्याचा गट दिलेला आहे, खालीलपैकी अचूक गट ओळखा म्हणते, अचूक गट ओळखा म्हणते. तर बघा 2001च्या जनगणनेनुसार म्हटलेलं आहे, त्याच्या तर आपल्याला 2001च्या जनगणनेनुसार काही जिल्हे दिलेले आहे. तर ठाणे, नाशिक, पुणे, जळगाव, अहमदनगर. ठाणे तर पहिलाच आहे, हे आपल्याला माहीत आहे. 2001 मध्ये सुद्धा पहिला होता, 11 मध्ये सुद्धा पहिला होता. ठाणे, पुणे, नाशिक, तर हे ऑप्शन बरोबर असू शकते. त्याच्यानंतर 3 नंबरचा ठाणे, पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव, तर याचा 3 नंबरचा ऑप्शन उत्तर आहे. तर हे 2011 नुसार विचारलेलं आहे. तर हे 11 नुसार आपण एवढं काही म्हणजे फोकस करत नाही त्याच्यावर. तर हे राज्यसेवा मुख्यालय 2022ला विचारलेला आहे प्रश्न, पण इथं याचं उत्तर पाठ करून घ्या की पहिले ठाणे होता 2001 मध्ये, मग पुणे, नाशिक, अहमदनगर, जळगाव. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? आपण इथं बघितलेला आहे दुसरा क्रमांक लागतो, पहिला उत्तर प्रदेशचा लागतो. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. 2001 ते 11 या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली म्हणते? तर आपण हे पाहिलंच, पहिले किती होती म्हणजे 22.73, आता किती आहे 15.99. तर याचं उत्तर काय आहे 15.99% म्हणजे 11 मध्ये आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. 1921ची जनगणना सोडली तर बाकी सर्व जनगणना वर्षात महाराष्ट्रातील लोकसंख्या वाढली. खालीलपैकी कोणते घटक 1921 साली लोकसंख्या वाढीचा दर म्हणजे कमी होण्याचे कारणे होते म्हणते? आपण इथं दोन कारणे सांगितलेलेच आहे. तर ते कोणते होते? प्लेग सारख्या रोगाचा फैलाव म्हणजे ते साथीचे रोग म्हणतो आपण त्यालेच, आणि दुसरं कोणतं होतं अन्नधान्याची कमतरता. तर हे दोन्ही म्हणजे पहिला आणि दुसरं ऑप्शन बरोबर होतं याचं. तर याचं 2 नंबरचं ऑप्शन यायला पाहिजे होतं उत्तर अ आणि ब दोन्ही बरोबर. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. 2011 जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्या वृद्धी ऋणात्मक होती म्हणते? ऋणात्मक आपण 3 जिल्हे पाहिले, कोणते? मुळशी, मुंबई, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर इथं काय काय दिलेलं आहे? मुंबई आहे, सिंधुदुर्ग आहे, दोन दोन दिलेले आहे. तर ही प्रश्न नाही का रद्द झाला होता. STI मुख्य 2014 आला होता आणि हे रद्द झाला होता कारण 2 जिल्हे दिले होते त्याच्यामुळं रद्द झाला. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. बघा काय होता, महाराष्ट्रातील लोकसंख्येची दशवार्षिक वाढ 2001 ते 11 दरम्यान 15.99% असून अनुक्रमे ठाणे, पुणे आणि औरंगाबाद या जिल्ह्याकरिता सर्वाधिक होती म्हणजे बरोबर आहे. बघा इथं ठाणे, पुणे, औरंगाबाद या जिल्ह्याकरिता सर्वाधिक होती आणि 15.99% होती. तर हे पहिला ऑप्शन बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं बघा, महाराष्ट्रातील लोकसंख्येची दशवार्षिक वाढ 2001 ते 11 ही मुंबई शहर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्याकरिता उणे, उणे म्हणजेच कमी, ऋणात्मक म्हणतो आपण त्याले, टक्केवारीत असून ती मुंबई शहर जिल्ह्याकरिता सर्वात कमी होती. हो बरोबर आहे. बघा मुंबई शहरात सगळ्यात कमी होती. मुंबई शहर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्याचं विचारलं, इथं उणेच होती, उणे म्हणजे कमी होती. तर त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे म्हणते? सर्वात कमी विचारलेला आहे. आपण इथं बघितलेला आहे सर्वात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता होता? तर हे सिंधुदुर्ग, 8.5 लाख लोकसंख्या आहे तिथं, म्हणून हे याचं उत्तर यायला पाहिजे 4 नंबरचं ऑप्शन सिंधुदुर्ग. तर <clears throat> हे काही महत्वाचे प्रश्न होते या लोकसंख्या वाढीचा दर आणि लोकसंख्यावर. आणि महत्त्वाचा टॉपिक होता आणि याच्यावर जर प्रश्न आला तर आपला आला पाहिजे कंबाईनला असं मला वाटलं, म्हणून ते मी टॉपिक घेण्याचा प्रयत्न केला. अजून याच्यातले म्हणजे जनगणनाच्या बाबतीत तुकडे करून करून आपण सगळा ते टॉपिक पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की बघा. आपण PYQ बेसनुसारच सर्व टॉपिक घेतलेले आहे, त्या कारणामुळे नाही का ते इफेक्टिव्ह ठरणार त्याच्यावर, कारण जनगणनेवर नाही का दरवर्षी एक किंवा दोन प्रश्न असते म्हणजे असतेच, त्या कारणानं ते करणं आपल्याला गरजेचंच आहे आणि ते जर केलं तर आपल्याला मार्क चांगले भेटू शकते, मला तरी असं वाटते, म्हणून ते टॉपिक मी पहिले करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की नाही का मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.